नमस्कार, पुन्हा आपलं या ठिकाणी स्वागत आहे. डेप्रिसिएशन आपलं युनिट सुरू आहे आणि त्यावरचं उदाहरण क्रमांक दोन आपल्या स्क्रीनवरती आहे. कसं सोडवायचं मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, पुन्हा या ठिकाणी सांगतोय. डेप्रिसिएशनचं अॅन्युअलवरचं एक्झाम्पल जे आहे त्याचं सूत्र आहे, ते सूत्र लक्षात असलं म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करता येते. विद्यार्थी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. अॅन्युअल आता कॅल्क्युलेट अमाऊंट ऑफ डेप्रिसिएशन प्रश्न समजून घ्यायचा. प्रश्नामध्ये दिलेलं काय, तर प्रश्नामध्ये या ठिकाणी बघा तुम्हाला दिलेली आहे if cost of asset, जर एका संपत्तीची किंमत नऊ हजार असेल, नाईन थाउजंड, बघा एका संपत्तीची किंमत किती आहे नऊ हजार, ठीक आहे. लाईफ ऑफ असेट किती वर्ष त्याचे अनुमानित आयुष्य आहे त्या संपत्तीचं, तर पाच वर्षासाठी आहे. अँड स्क्रॅप व्हॅल्यू, त्याची स्क्रॅप व्हॅल्यू तीन हजार आहे. अशा वेळेस हे प्रश्न कसा सोडवायचा, ठीक आहे. मग काय करायचं, पहिले या ठिकाणी सूत्र लिहून घ्यायचं. सूत्र लिहिताना पहिले लिहायचं अँसर मध्ये दे फाइंड आउट किंवा कॅल्क्युलेट अमाऊंट ऑफ डेप्रिसिएशन, इथं लिहायचं find out, find out annual amount of depreciation, amount of depreciation पूर्ण लिहू शकता किंवा डीईपी आणि डॉट करू शकता. याचा आता सूत्र आहे annual depreciation, annual D E P बरोबर cost of price, cost of price plus installation charges minus scrap value, scrap value भागीला एक्सपेक्टेड ऑफ लाईफ किंवा एक्सपेक्टेड लाईफ. म्हणजे अॅन्युअल डेप्रिसिएशन काढत असताना तुम्हाला महत्वाचे जे काही घटक आहेत ते या ठिकाणी सूत्रामध्ये तुम्हाला मिळतात. की जर अॅन्युअल वरच उदाहरण असेल तर तुम्हाला त्या संपत्तीची किंमत दिलेली असेल, किती वर्षासाठी असेल ते दिलेले असेल, त्या एकंदरीत पाच सहा वर्षामध्ये जेवढे वापरले त्या संपत्तीमध्ये किती तुमचं तुटफूट झालेली दिलेलं असेल, अशा वेळेस एक्झाम्पल सोडवता येते, ओळखता येते, ठीक आहे. मग या ठिकाणी कॉस्ट ऑफ प्राइस आपल्याला दिलेली आहे, ती आहे तुमची किती नऊ हजार, प्लस इन्स्टॉलेशन चार्जेस दिलेला आहे का नाही, मग दिलेला नसेल तर तो डायरेक्ट इथून टाकायचा नाही, झिरो करायचं नाही. म्हणजे इन्स्टॉलेशन चार्जेस दिलेला नाही, त्याच्यामुळे तुमचं काम सोपं झालं. मग इथं डायरेक्ट मायनस करायचं, स्क्रॅप व्हॅल्यू लिहायची. मग स्क्रॅप व्हॅल्यू किती दिलेली आहे तुम्हाला तीन हजार, भागीला वर्ष किती दिलेले तुम्हाला, तर वर्ष दिलेले आहेत पाच, हे इथं पाच घ्यायचे, ठीक आहे. मग यायचं खाली नऊ हजार मधून तीन हजार गेले, किती राहतात मागे सहा हजार. मग सहा हजार भागीला पाच, मग पाच न साठला भाग द्यायचा, किती जातो भाग <clears throat> तुमच्याकडे कॅल्क्युलेटर असते, त्या कॅल्क्युलेटर वरती तुम्ही सरळ सरळ काय करायचं, भाग द्यायचा. कारण आता कॅल्क्युलेटर अलाउड असल्यामुळं तुम्ही ते सोडू शकतात. बारा पंच साठ, या ठिकाणी बाराचा भाग जातो, बारा पंच साठ आणि दोन शून्य वरती, म्हणजे तुमचं डेप्रिशिएशन किती आलं इथं, तर बाराशे रुपये. चार मार्काला, काही विद्यापीठामध्ये आठ मार्काला, आणि जे विद्यार्थी एमपीएससी करताय त्यांच्यासाठी पण एका मार्कासाठी हा प्रश्न येतो. शॉर्टकट ट्रिकमध्ये तुम्ही उदाहरण सोडू शकता. काय अडचण असेल कमेंट बॉक्स आहे, माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा, त्यावरती मला तुम्ही संपर्क साधू शकता. पुन्हा जाता जाता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.